प्राचीन इतिहास MPSC मागील वर्षातील महत्त्वाचे 100 प्रश्न उत्तरांसह. विभाग 1, सिंधू संस्कृती आणि वैदिक काळ. 1. ग्रेट बाथ, महास्नानगृह आणि ग्रेट ग्रॅनरी, धान्याचे कोठार चे अवशेष सिंधू संस्कृतीच्या कोणत्या स्थळावर सापडले? उत्तर, मोहेंजोदारो. 2. हडप्पा संस्कृतीतील बंदर, डॉकयार्ड असलेले ठिकाण कोणते? उत्तर, लोथल, गुजरात. 3. हडप्पाकालीन कोणत्या शहरात जलव्यवस्थापन, वॉटर हार्वेस्टिंग अँड मॅनेजमेंटची उत्कृष्ट व्यवस्था आढळली आहे? उत्तर, धोलावीरा, गुजरात. 4. सिंधू संस्कृतीतील लोक कोणत्या धातूशी अपरिचित होते? उत्तर, लोखंड, आयरन. 5. पुरुषसूक्त हे कोणत्या वेदाचा भाग आहे आणि त्यात काय वर्णन केले आहे? उत्तर, ऋग्वेद. यात चातुर्वर्ण्य व्यवस्थेचे 4 वर्ण वर्णन आहे. 6. सत्यमेव जयते हे भारताचे राष्ट्रीय घोषवाक्य कोणत्या उपनिषदातून घेतले आहे? उत्तर, मुंडक उपनिषद. 7. गायत्री मंत्र, सावित्री मंत्रचा उल्लेख कोणत्या वेदामध्ये आढळतो? उत्तर, ऋग्वेद, तिसरा मंडल. 8. वैदिक काळात विटासचा अर्थ काय होता? उत्तर, जनता किंवा प्रजाजन. 9. गार्गी, मैत्रेयी आणि कापिला या विदुषींचा उल्लेख कोणत्या काळात येतो? उत्तर, वैदिक काळात. 10. दशराज्ञ युद्ध, 10 राजांचे युद्ध कोणत्या नदीच्या काठी झाले होते? उत्तर, परुष्णी, आधुनिक रावी नदी. विभाग 2, बौद्ध धर्म आणि जैन धर्म. 11. गौतम बुद्धांचा जन्म कोठे झाला? उत्तर, लुंबिनी, नेपाळ. 12. गौतम बुद्धांच्या गृहत्यागाच्या घटनेला बौद्ध धर्मात काय म्हणतात? उत्तर, महाभिनिष्क्रमण. 13. गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती, निर्वाण कोठे झाली? उत्तर, बोधगया, बिहार. 14. गौतम बुद्धांनी आपला पहिला उपदेश प्रवचन कोठे दिला? उत्तर, सारनाथ. या घटनेला धर्मचक्र प्रवर्तन म्हणतात. 15. पहिली बौद्ध संगीती परिषद कोठे आणि कोणाच्या अध्यक्षतेखाली झाली? उत्तर, राजगृह. राजा अजातशत्रू याच्या काळात महाकश्यप यांच्या अध्यक्षतेखाली. 16. बौद्ध धर्माचे त्रिपिटक कोणते आहेत? उत्तर, विनयपिटक, सुत्तपिटक, अभिधम्मपिटक. 17. जैन धर्माचे पहिले तीर्थंकर कोण होते? उत्तर, ऋषभनाथ. 18. वर्धमान महावीर, 24वे तीर्थंकर यांना ज्ञानप्राप्ती, कैवल्य कोठे झाली? उत्तर, जृंभिकाग्राम, साल वृक्षाखाली. 19. स्यादवाद, अनेकांतवाद हे कोणत्या धर्माचे महत्त्वाचे तत्त्वज्ञान आहे? उत्तर, जैन धर्म. 20. जैन धर्म आणि बौद्ध धर्म या दोघांसाठीही महत्त्वाचे असलेले स्थान कोणते? उत्तर, राजगृह, वैशाली.
विभाग 3, महाजनपदे आणि मौर्य साम्राज्य. 21. 16 महाजनपदांपैकी सर्वात शक्तिशाली आणि महत्त्वाचे महाजनपद कोणते होते? उत्तर, मगध. 22. मगध साम्राज्यावर राज्य करणारे पहिले महत्त्वाचे घराणे कोणते? उत्तर, हर्यक घराणे. संस्थापक बिंबिसार. 23. नंद वंशाचा संस्थापक कोण होता? उत्तर, महापद्मनंद. 24. सिकंदराने अलेक्झांडर the great भारतावर कोणत्या वर्षी आक्रमण केले होते? उत्तर, इ.स. पूर्व 326. 25. झेलम नदीच्या वितस्ता काठी सिकंदराचा कोणाशी युद्ध झाले? उत्तर, पोरस. याला हायडस्पेसचे युद्ध म्हणतात. 26. मौर्य साम्राज्याचा संस्थापक कोण होता? उत्तर, चंद्रगुप्त मौर्य. 27. चाणक्य कौटिल्य यांनी लिहिलेला अर्थशास्त्र हा ग्रंथ कशावर आधारित आहे? उत्तर, राज्यकारभार आणि प्रशासन. 28. ग्रीक राजदूत मेगास्थेनिस कोणाच्या दरबारात होता आणि त्याने कोणता ग्रंथ लिहिला? उत्तर, चंद्रगुप्त मौर्य, ग्रंथ इंडिका. 29. सम्राट अशोकाच्या बहुतांश शिलालेखांमध्ये कोणत्या लिपीचा स्क्रिप्ट वापर केला आहे? उत्तर, ब्राह्मी लिपी. 30. कलिंग युद्धाचा उल्लेख अशोकाच्या कोणत्या शिलालेखात आहे? उत्तर, 13वा XIII शिलालेख. 31. अशोकाच्या शिलालेखांमध्ये त्याला कोणत्या नावाने संबोधले आहे? उत्तर, देवानंप्रिय पियदस्सी. देवांना प्रिय असणारा, सुंदर दिसणारा. 32. अशोकाचे शिलालेख सर्वप्रथम कोणी वाचले? उत्तर, जेम्स प्रिन्सेप. 1837. 35. सांची येथील ग्रेट स्तूपाचे बांधकाम कोणी केले? उत्तर, सम्राट अशोक. विभाग 4, मौर्योत्तर आणि गुप्त साम्राज्य. 34. शुंग वंशाची स्थापना कोणी केली आणि हा वंश कोणत्या धर्माचा समर्थक होता? उत्तर, पुष्यमित्र शुंग. ब्राह्मण धर्म, हिंदू धर्म. 35. कनिष्काची राजधानी कोणती होती? उत्तर, पुरुषपूर, आधुनिक पेशावर. 36. कनिष्काने कोणत्या वर्षापासून सुरू होणारा शकसंवत सुरू केला? उत्तर, इ.स. 78. 37. चरक संहिता हा वैद्यकशास्त्रावरील ग्रंथ कोणाच्या काळात लिहिला गेला? उत्तर, कनिष्क. वैद्यचरक याने लिहिला. 38. महाराष्ट्रात सातवाहन वंशाची स्थापना कोणी केली? उत्तर, सिमुक. 39. गौतमीपुत्र सातकर्णी याने कोणत्या शक राजाचा पराभव करून सातवाहन साम्राज्याची प्रतिष्ठा वाढवली? उत्तर, नहपान. 40. हाल या सातवाहन राजाने कोणत्या प्राकृत ग्रंथाची रचना केली? उत्तर, गाथा सप्तशती. 41. गुप्त वंशाचा संस्थापक कोण होता? उत्तर, श्रीगुप्त.
42. कोणत्या गुप्त राजाला भारताचा नेपोलियन म्हणून ओळखले जाते? उत्तर, समुद्रगुप्त. 43. समुद्रगुप्ताची प्रयाग प्रशस्ती, अलाहाबाद स्तंभलेख कोणी लिहिली? उत्तर, त्याचे दरबारी कवी हरिषेण. 44. नवरत्ने कोणत्या गुप्त राजाच्या दरबारात होती? उत्तर, चंद्रगुप्त द्वितीय, विक्रमादित्य. 45. कालिदास कोणाच्या दरबारातील कवी होता? उत्तर, चंद्रगुप्त द्वितीय. 46. आर्यभट्ट आणि वराहमिहीर हे प्रसिद्ध गणितज्ञ आणि खगोलशास्त्रज्ञ कोणत्या युगाशी संबंधित आहेत? उत्तर, गुप्तयुग. 47. गुप्त काळात कोणत्या चीनी प्रवाशाने भारताला भेट दिली? उत्तर, फाहियान. 48. गुप्तकालीन दशावताराचे मंदिर देवघर टेम्पल कोणत्या राज्यात आहे? उत्तर, उत्तर प्रदेश, देवगड. विभाग 5, दक्षिण भारत आणि वर्धनकाळ. 49. हर्षवर्धनाचे चरित्र हर्षचरित कुणी लिहिले? उत्तर, त्याचे दरबारी कवी बाणभट्ट. 50. हर्षवर्धनाच्या काळात कोणत्या चीनी प्रवाशाने भारताला भेट दिली? उत्तर, ह्युएन चांग. 51. हर्षवर्धनाचा पराभव कोणत्या चालुक्य राजाने केला होता? उत्तर, पुलकेशी द्वितीय. 52. पल्लव राजा नरसिंहवर्मन प्रथम याने कोणत्या चालुक्य राजाचा पराभव केला? उत्तर, पुलकेशी द्वितीय. 53. महाबलीपुरम, ममल्लापुरम येथील प्रसिद्ध रथ मंदिरांचे राठा टेम्पल्स बांधकाम कोणत्या राजवंशाने केले? उत्तर, पल्लव राजवंश. 54. ऐहोल प्रशस्ती ऐहोल इन्स्क्रिप्शनचा लेखक कोण आहे आणि ती कोणत्या राजाशी संबंधित आहे? उत्तर, लेखक रविकीर्ती. राजा पुलकेशी द्वितीय. 55. त्रिपक्षीय संघर्ष ट्रायपार्टाईट स्ट्रगल कोणत्या तीन राजवंशांमध्ये झाला होता? उत्तर, गुर्जर प्रतिहार, राष्ट्रकूट आणि पाल. 56. एलोरा येथील प्रसिद्ध कैलास मंदिर कोणत्या राष्ट्रकूट राजाने बांधले? उत्तर, कृष्ण प्रथम. 57. चोल साम्राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था लोकल सेल्फ गव्हर्नमेंट कशासाठी प्रसिद्ध होती? उत्तर, त्यांच्या उत्कृष्ट ग्राम प्रशासनासाठी. 58. प्रसिद्ध नटराजाची कांस्यमूर्ती कोणत्या राजवंशाच्या काळात बनवण्यात आली? उत्तर, चोल राजवंश. 59. भारतातील सर्वात जुनी शैलगृह रॉककट लेणी कोणती मानली जातात? उत्तर, भाजे लेणी, महाराष्ट्र. 60. अजिंठा वेरूळ येथील लेणी कोणत्या राज्यामध्ये आहेत? उत्तर, महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर, जुने औरंगाबाद.
विभाग 6, विविध संकल्पना आणि साहित्य. 61. मिलिंद पन्हो हा ग्रंथ कोणत्या राजा आणि बौद्ध भिक्खू यांच्यातील संवादावर आधारित आहे? उत्तर, राजा मिनांडर मिलिंद आणि बौद्ध भिक्खू नागसेन. 62. प्राचीन भारतातील अष्टाध्यायी हा व्याकरणाचा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर, पाणिनी. 63. महाभाष्य हा पतंजलीचा ग्रंथ कशावर भाष्य करणारा आहे? उत्तर, पाणिनीच्या अष्टाध्यायीवर. 64. इंडिका या ग्रंथात मेगास्थेनिसने भारतीय समाजाचे किती वर्गात वर्गीकरण केले आहे? उत्तर, 7. 65. मौर्य काळात सीता हा शब्द कशासाठी वापरला जात असे? उत्तर, सरकारी जमिनीतून मिळणारे उत्पन्न. 66. मुद्रा राक्षस हे नाटक कोणी लिहिले आणि त्यात काय वर्णन आहे? उत्तर, विशाखादत्त. यात चंद्रगुप्त मौर्य आणि नंदवंशाचा नाश याचे वर्णन आहे. 67. सप्त अंग सिद्धांत स्टेट थिअरी कशाशी संबंधित आहे? उत्तर, कौटिल्याच्या अर्थशास्त्रातील राज्याचे घटक स्वामी, अमात्य, जनपद, दुर्ग, कोश, दंड, मित्र. 68. गौतम बुद्धांच्या शिष्यांमध्ये स्त्रियांना प्रवेश देण्याची परवानगी कोठे देण्यात आली? उत्तर, वैशाली. 69. बौद्ध धर्मातील हीनयान आणि महायान हे पंथ कोणत्या बौद्ध संगीतीमध्ये विभागले गेले? उत्तर, चौथी बौद्ध संगीती, काश्मीर. 70. कोणत्या दक्षिण भारतीय राजाने कविराज मार्ग हा कन्नड भाषेतील पहिला महत्त्वाचा ग्रंथ लिहिला? उत्तर, राष्ट्रकूट राजा अमोघवर्ष. विभाग 7, वारंवार विचारले जाणारे महत्त्वाचे प्रश्न. 171. त्रिरत्ने कोणत्या धर्माशी संबंधित आहेत? उत्तर, जैन धर्म. सम्यक ज्ञान, सम्यक दर्शन, सम्यक चारित्र. 74. हडप्पा संस्कृतीतील नर्तकीची कांस्यमूर्ती कोठे सापडली? उत्तर, मोहेंजोदारो. 73. कोणत्या वंशाच्या राजांनी सर्वाधिक सोन्याची नाणी जारी केली? उत्तर, गुप्त वंश. 74. देवपुत्र, सन ऑफ गॉड ही पदवी कोणत्या राजांनी धारण केली होती? उत्तर, कुशाण राजे, उदा. कनिष्क. 75. इला. इला या शब्दाचा अर्थ वैदिक काळात काय होता? उत्तर, पृथ्वी. 76. तक्षशिला हे प्राचीन शिक्षण केंद्र कोणत्या दोन नद्यांच्या दरम्यान होते? उत्तर, सिंधू आणि झेलम. 77. चंडप्रद्योत हा कोणत्या महाजनपदाचा महत्त्वाचा राजा होता? उत्तर, अवंती. 78. अजातशत्रू याने कोणत्या साधनाचा वापर करून वैशालीचा पराभव केला? उत्तर, रथमुसल आणि महाशिलाकंटक. 79.
सुदर्शन तलाव, सुदर्शना लेकचे बांधकाम सर्वप्रथम कोणाच्या काळात झाले? उत्तर, चंद्रगुप्त मौर्य. राज्यपाल पुष्यगुप्त वैश्य. 80. कोणत्या गुप्त राजाने विक्रमादित्य ही पदवी धारण केली? उत्तर, चंद्रगुप्त द्वितीय. 81. गुर्जर प्रतिहार वंशातील कोणत्या राजाने आदिवराह ही पदवी धारण केली होती? उत्तर, मिहीर भोज. 82. संगम साहित्य, संगम लिटरेचर कोणत्या दक्षिण भारतीय राजवंशांशी संबंधित आहे? उत्तर, चोल, चेर, पांड्य. 83. शिलाप्पधिकारम आणि मणिमेकलाई हे कोणत्या भाषेतील प्रसिद्ध महाकाव्य आहेत? उत्तर, तमिळ. 84. एलिफंटा लेणी, मुंबईजवळ येथील शिल्प कोणत्या कलेचे उत्कृष्ट उदाहरण आहे? उत्तर, राष्ट्रकूट. शैवधर्म, त्रिमूर्ती. 85. गुप्त वंशाच्या ऱ्हासाचे मुख्य कारण कोणते होते? उत्तर, हुणांचे हुणास आक्रमण. 86. मौर्यकालीन तीर्थ कशास संबोधले जात असे? उत्तर, महत्त्वाचे 18 प्रशासकीय विभाग अधिकारी. 87. बौद्ध धर्माचे विश्वकोश, एन्सायक्लोपीडिया ऑफ बुद्धिझम म्हणून कोणत्या ग्रंथाला ओळखले जाते? उत्तर, महाविभाषा सूत्र, वसुमित्राने कनिष्काच्या काळात लिहिले. 88. शतपथ ब्राह्मण कोणत्या वेदाशी संबंधित आहे? उत्तर, यजुर्वेद. 89. कोणत्या ठिकाणी सर्वात जुन्या धान्य शेतीचे, कृषीचे पुरावे आढळतात? उत्तर, मेहरगड, आधुनिक पाकिस्तान. 90. प्राचीन भारतातील यवनिका, यवनिका या शब्दाचा अर्थ काय होता? उत्तर, पडदा. ग्रीक, रोमन नाट्यकलेतून आलेला. 91. हर्षवर्धनाने कोणती नाटके लिहिली? उत्तर, प्रियदर्शिका, रत्नावली, नागानंद. 92. पल्लवांची राजधानी कोणती होती? उत्तर, कांची, कांजीवरम. 93. चोल राजा राजराजा प्रथम याने कोणते प्रसिद्ध मंदिर बांधले? उत्तर, तंजावरचे बृहदीश्वर मंदिर, बृहदीश्वरार टेम्पल. 94. वकाटक राजवंशाची स्थापना कोणी केली? उत्तर, विंध्यशक्ती. 95. दक्षिण भारताचे अलाहाबाद प्रशस्ती म्हणून कोणत्या शिलालेखास ओळखले जाते? उत्तर, ऐहोल प्रशस्ती, पुलकेशी 2. 96. अष्टांग मार्गाचे तत्त्वज्ञान कोणत्या धर्माशी संबंधित आहे? उत्तर, बौद्ध धर्म. 97. पाटलीपुत्राचे पाटणा जुने नाव काय होते? उत्तर, कुसुमपूर. 98. कोणत्या राजाला परमभागवत ही उपाधी मिळाली होती? उत्तर, चंद्रगुप्त द्वितीय. 99. संगम साहित्यातील चेर राज्याचे प्रतीक, एम्ब्लेम काय होते? उत्तर, धनुष्य, बो. 100. पुरातत्व विभागाचे जनक, फादर ऑफ इंडियन आर्किओलॉजी म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर, अलेक्झांडर कनिंगहॅम.